आपला दुसरा श्लोक आहे एका काव्यशास्त्र विनोद किंवा चित्रकाव्यम या प्रकारामध्ये मोडणारा, की ज्याच्यामध्ये कोडी, विनोद, वाकोवाक्य असे प्रकार येतात. हा आहे प्रकार वाकोवाक्यम म्हणजे संवाद. बघूयात तर. भिक्षुः क्वास्ति बलेर्मखे पशुपती किन्नास्त्यसौ गोकुले मुग्धे पन्नगभूषणः सखि सदा शेते च तस्योपरि आर्ये मुञ्च विषादमाशु कमले नाहं प्रकृत्याचला इत्थं वै गिरिजा समुद्रसुतयोः संभाषणं पातु वः. काय असेल हे? अहो, हे तर आहे भांडण. खरंच संस्कृत भाषेमध्ये भांडणसुद्धा अगदी पूजा किंवा स्तोत्र म्हणल्यासारखंच वाटतं. पण याचा अर्थ आपण आता नीट बघूयात. शेवटच्या दोन ओळी आहेत इत्थं वै, अशा प्रकारे खरोखर गिरिजा समुद्रसुतयोः, गिरिजा पार्वती, समुद्रसुता लक्ष्मी यांच्यामधलं संभाषणम पातु वहा, यांच्यामधलं संभाषण पातु रक्षण करो, वह युष्मान आपलं रक्षण करो. ठीक आहे, आता मग ते संभाषणही आपण बघूयात. सुरुवात आहे भिक्षु क्वास्ती. लक्ष्मी पार्वतीकडे जातीये आणि चक्क तिच्या नवऱ्याला हिणवतीये. ती म्हणतीये भिक्षू कुठं आहे ग? पार्वती हे ऐकून घेईल? पार्वती पण त्याला चोख उत्तर देतीये. काय म्हणलंय? भिक्षू क्वास्ती बलेर मखे, मख यज्ञ. भिक्षू कुठं आहे ग? बळीच्या यज्ञात. बळीच्या यज्ञामध्ये 3 पावलांची भीक मागण्यासाठी कोण गेलं होतं? विष्णूच ना. पुढे लक्ष्मी पुन्हा विषय बदलून म्हणते पशुपती, अगं तो पशूंचा नायक ग. मग पार्वती म्हणते किम नास्ती असौ गोकुले, का ग गोकुळात नाही वाटतं. पुढे खुमखुमी काही लक्ष्मीची जात नाहीये. ती म्हणतीये मुग्धे पन्नगभूषण, वेडे.
पन्नग, पद न ग, पायांनी न गमन करणारे म्हणजे कोण? साप. साप हेच भूषण असणारा तो शंकर कुठे आहे ग? पण पार्वती म्हणतीये, सखी अग सदा शेतेच तस्योपरी, कायम त्याच्यावरच तर झोपतो ना. शेष नागावरती कोण झोपतो? बरं, पुढे लक्ष्मी म्हणतीये, आर्ये मुंच विषाद माशू. विषाद ह्या शब्दाची दोन प्रकारे फोड करता येईल. वि अधिक साद, इथे सचा श होतो, विषाद म्हणजे दुःख. आर्ये दुःख मुंच सोडून दे, आशु लगेच, लगेच तुझं दुःख सोडून दे. दुसऱ्या प्रकारे अर्थ होईल, इथे विष अधिक अद असं फोड केली तर विष भक्षिणारा म्हणजे शंकराला सोडून दे असं ती म्हणतीये. पार्वती ऐकून घेईल? ती म्हणतीये, कमले नाहम प्रकृत्या चला. अगं लक्ष्मी, प्रकृतीनी स्वभावानी चंचल मी नाही काही. आज इथे उद्या तिथे, अशी कोण? तर लक्ष्मीच ना. इत्थं वै गिरिजा समुद्रसुतयोः ह्या ओळी आपण बघितल्या आहेत, पण आपण पुन्हा बघूयात. एक आहे गिरिजा, पर्वतावर जन्मलेली, आणि दुसरी आहे समुद्रसुता, समुद्र त्यातून जन्मलेली. त्यामुळे विचारांच्या पातळीमध्येही तोच फरक घेऊन आलेल्या ह्या दोघी. यांच्यातलं संभाषण पातु वह, तुमचं रक्षण करो, असं का बरं म्हणलं असेल? तर हेही संवाद, अशी काही स्तोत्र म्हणून बघा, पुन्हा पुन्हा म्हणून बघा, त्यांच्यातला गूढार्थ आपल्या लक्षामध्ये येईल आणि खरोखरच सर्व पापांमधून, सर्व संकटांमधून आपलं खरोखरच रक्षण होईल. शुभम भवतु.